श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी किमया यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. मित्रांनो, प्रथमतः आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याला आपण गुढी उभारून पंचांगाचे पूजन करतो. हे पंचांग म्हणजे नक्की काय? तर पंचांग म्हणजे वैदिक कालगणना पद्धती आहे. त्यामध्ये शालिवाहन शके, विक्रम संवत, शिवशक याबरोबरच युगाब्द दिलेले आहे. हे युगाब्द म्हणजेच आपली भारतीय मूळ कालगणना पद्धती आहे. आजच्या व्हिडिओत आपण याच कालगणना पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. सामान्यपणे आपण नेहमी चर्चेत बोलताना हे एकविसावे शतक आहे असं बोलतो. ब्रिटिशांनी जगातील बहुसंख्य देशांवर राज्य केल्यामुळं त्यांची ख्रिस्ती कालगणना जगानं स्वीकारली आणि त्यानुसार आपण एकविसावं शतक मानणं क्रमप्राप्त आहे. पण ते बरोबर आहे का, याचा मात्र आपण विचार करीत नाही. येशू ख्रिस्ताच्या जन्मापासून ही कालगणना सुरू झाली. मग त्यापूर्वी जग अस्तित्वात नव्हतं का? असेल तर मग कसं? त्याची कालमापन पद्धती काय होती? असा विचार आपल्या डोक्यात कधी येतो का? तर यापूर्वी जग निश्चितच अस्तित्वात होतं हे कुणीही मान्य करेल. पण मग त्यापूर्वीच्या कालगणनेचे काय? आपली भारतीय कालगणना हे यावर सार्वत्रिक उत्तर आहे. भारतीय कालगणनेचे प्राचीनत्व पाहिल्यावर ही बाब प्रकर्षाने जाणवते. भारतीय कालगणना ही एकशे सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख एकोणपन्नास हजार एकशे सोळा वर्ष इतकी प्राचीन आहे. तशा इतरही काही कालगणना आहेत. त्यामध्ये ग्रीकची तीन हजार पाचशे चौऱ्याण्णव वर्षे, रोमची दोन हजार सातशे एकाहत्तर वर्षे, तुर्की सात हजार सहाशे अठ्ठावीस वर्षे, इराणी सहा हजार सव्वीस वर्षे, यहुदी पाच हजार सातशे ब्याऐंशी वर्ष, इजिप्त अठ्ठावीस हजार सहाशे पंच्याऐंशी वर्ष, पारशी एक लाख एकोणनव्वद हजार नऊशे एकोणनव्वद वर्ष, हित्ती अठ्ठ्याऐंशी लाख अडतीस हजार पाचशे ब्याण्णव वर्ष, तर चिनी नऊ कोटी साठ लाख दोन हजार तीनशे एकोणीस वर्ष अशा अनेक कालगणना जगात अस्तित्वात आहेत. यावरून भारतीय कालगणनेचं प्राचीनत्व आपल्याला दिसून येतं.
त्या मानाने ख्रिस्ती कालगणना म्हणजेच आपण सध्या वापरत असलेली कालगणना किती अर्वाचीन आहे हेही लक्षात येतं. केवळ वर्षांचाच नाही तर आपण वेळेचा हिशोब करतानाही फार बारीक विचार केलेला आहे. खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य यांनी सर्वात लहान घटक म्हणजे त्रुटी मानलेला आहे. ही त्रुटी म्हणजे सेकंदाचा तेहतीस हजार सातशे पन्नासावा भाग आहे. अशा शंभर त्रुटी बरोबर एक तत्पर होतो. तसे तीस तत्पर बरोबर एक निमिष. आपण म्हणतो ना, निमिषार्धात हे घडले, हा निमिष म्हणजेच हे आहे. असे पंचेचाळीस निमिष बरोबर एक असू म्हणजेच एक प्राण. असा एक असू हा चार सेकंदाच्या बरोबरीचा आहे. तसेच अठरा निमिष बरोबर एक काष्टा होते. अशा तीस काष्टा बरोबर एक कला, तीस कला बरोबर एक घटी आणि दोन घटी बरोबर एक मुहूर्त. असे तीस मुहूर्त झाल्यानंतर एक अहोरात्र म्हणजेच दिवस रात्र पूर्ण होतात. त्याशिवाय एक घटी बरोबर साठ पळे बरोबर ती तीन हजार सहाशे विपळे अशा पद्धतीने वेळेची मांडणी केली आहे. म्हणजेच आपल्या पूर्वजांनी किती खोलवर अभ्यास केला आहे हे जाणवते. आता सर्वात मोठा घटक म्हणजे महाकल्प. हा महाकल्प म्हणजेच ब्रह्मांडाचा एक पूर्ण दिवस आणि रात्र. या महत्तम घटकाची व्याप्ती एकतीस हजार एकशे चार शतकोटी वर्ष इतकी आहे. महाकल्प म्हणजे काय हे समजून घेताना आपल्याला भारतीय कालगणनेची विभागणी कशी केली आहे हे पाहावे लागेल. या ब्रह्मांडाचे म्हणजेच ब्रह्माचे आयुष्य शंभर वर्ष आहे. ब्रह्माचा एक दिवस म्हणजे एक कल्प आणि एक रात्र म्हणजे एक कल्प असे दोन कल्प मिळून एक महाकल्प होतो. या एका कल्पात चौदा मनु होतात. हे चौदा मनु म्हणजे स्वयंभुव, स्वरोचिस, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी, इंद्रसावर्णी असे आहेत. एक मनु संपल्यावर एक मन्वंतर पूर्ण होते. या प्रत्येकी एका मनूमध्ये एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची विभागणी चार युगांमध्ये केली आहे. सत्य म्हणजेच कृतयुग सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष, त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार वर्ष, द्वापार युग आठ लाख बत्तीस हजार वर्ष, कलियुग चार लाख छ सोळा हजार वर्ष असे मिळून एक महायुग त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षांचे होते. अशी चार युगे मिळून होणारी एकाहत्तर महायुगे झाली की एक मनु होतो आणि असे अठ्ठावीस मनु झाले की ब्रह्माचा एक अहोरात्र म्हणजेच एक दिवस आणि रात्र पूर्ण होतात, म्हणजेच एक महाकल्प पूर्ण होतो. आता या सर्व महारचनेत आपण सध्या कुठे आहोत असा प्रश्न पडतो. ब्रह्माच्या शंभर वर्ष आयुष्यातील पन्नास वर्ष सरली असून एकावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या तेरा घटिका बेचाळीस पळे तीन अक्षरे झाली आहेत. म्हणजेच पहिली सहा मन्वंतरे संपली असून सातव्या वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुगे संपून अठ्ठावीसावे महायुग सुरू आहे. म्हणूनच आरती म्हणताना आपण युगे अठ्ठावीस विठेवरी उभा असे म्हणतो. या अठ्ठावीसाव्या महायुगातील कृत, त्रेता व द्वापार ही तीन युगे संपली असून चौथे कलियुग सुरू आहे. सध्या कलियुगातील चार लाख सोळा हजार वर्षांपैकी पाच हजार एकशे पंचवीस वर्ष गुढीपाडव्याला पूर्ण होतील. म्हणजेच या गुढीपाडव्याला आपण ब्रह्माच्या एकावन्नाव्या वर्षातील पहिल्या दिवसाच्या सातव्या मन्वंतराच्या अठ्ठावीसाव्या महायुगातील चौथ्या कलियुगाच्या पाच हजार एकशे सव्वीसाव्या वर्षात पदार्पण केले आहे. या विवेचनानंतर भारतीय कालगणनेचा आवाका लक्षात येईल. त्या मानाने आपण जी नित्य कालगणना वापरतो ती इसवी सन किती अर्वाचीन आहे हे लक्षात येईल. भारतात इतरही कालगणना आहेत. त्यात विक्रम संवत, शालिवाहन शक, शिवशक आदी गणना आहेत. त्याबाबत प्रश्न पडेल की मग या कोणत्या कालगणना? भारतीय भारतातील निवडक पराक्रमी राजांनी राज्याभिषेकानंतर कालगणना सुरू केली. त्यांच्या पराक्रमाचे स्मरण म्हणून आपण त्या कालगणना वापरतो. विक्रमादित्य राजाने विक्रम संवत, शालिवाहनाने शके, तर शिवाजी राजांनी शिवशक सुरू केले. गुढीपाडव्यानिमित्त आपण कालगणनेचे स्मरण करताना या पराक्रमी राजांचेही स्मरण करणे आवश्यक आहे. लेखाची मर्यादा लक्षात घेऊन हा विषय थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला.
विस्तृतपणे मांडायचा झाल्यास एखादे पुस्तक लिहून होईल. तूर्त इतकेच. कालगणनेबाबत इतरांचे उसने सिद्धांत कवटाळण्यापेक्षा आपली शास्त्रशुद्ध कालगणना आचरणात आणावी. अर्थात तिचे स्मरण केले किंवा नाही केले, कुणी मानले अथवा नाही मानले तरी सांप्रत संपूर्ण विश्वाची बावन्नाव्या शतकातील वाटचाल चालू आहे हे नक्की. मित्रांनो, आज इथंच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबून नवनव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.